आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. तासिका तत्वावरील शिक्षकांना कायम करा, उच्च न्यायालयाचे शिक्षण विभागाला आदेश 2 मे 2025. दुसरीसुद्धा नवीन अपडेट जुनी पेन्शनविषयी 30 एप्रिल 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. पुढे आपण त्याविषयी माहिती बघणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गेल्या 15 वर्षापासून जिल्हा परिषद शाळेवर तासिका तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांना कायम करण्यास उच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. सेवा सातत्याचा आग्रह कोणाला धरता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानुसार 5 वर्षात प्रत्येकाला TET TAIT परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील असा निर्णय देत उच्च न्यायालयात दाद मागणाऱ्यांना दिलासा देण्यात आला आहे. विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी भंडारा जिल्हा परिषद मागील 15 वर्षापासून तासिका तत्वावर शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. जिल्हा परिषदच्या माध्यमिक, प्राथमिक व कनिष्ठ महाविद्यालयात त्यांची नेमणूक करण्यात आली होती. अनेक वर्षांपासून कार्यरत शिक्षकांनी कायम करण्यासाठी अनेक वेळा विनंती अर्ज केले, परंतु त्यास प्रतिसाद मिळाला नाही. ओमेंद्र सुकाराम व इतर 26 याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲड नितीन चौधरी यांच्या वतीने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्याने संबंधितांना कायम करण्यात यावे असा युक्तिवाद ॲड चौधरी यांनी केला. उच्च न्यायालयाचे न्याय नितीन सांबरे व न्याय वृषाली जोशी यांनी राज्य शासन आणि जिल्हा परिषदेला संयुक्तपणे 4 महिन्यात निर्णय घेऊन कायम करण्याचे आदेश दिले. संबंधितांना कायम करताना फरकाची रक्कम देण्यात येऊ नये, सेवा सातत्य देण्यास नकार देण्यात आला आहे. भविष्यात 5 वर्षात संबंधित शिक्षकांना दोन्ही पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य राहील असेही स्पष्ट करण्यात आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय. पूर्वीची सेवा जोडून सेवानिवृत्त मृत्यू उपदान मिळणार, शासन आदेश जाहीर 2 मे 2025. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या आणि नवीन अंशदान निवृत्तीवेतन योजनेखाली असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाच्या हक्कासाठी पूर्वीच्या सेवेला नवीन सेवेशी जोडून घेता येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी ग्रामविकास विभागाने निर्गमित केला आहे. संपूर्ण माहिती. या निर्णयामुळे जिल्हा परिषदेतील तसेच अन्य शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना मोठा मोठा दिलासा मिळणार आहे. पूर्वी ज्या कर्मचाऱ्यांना नवीन पदावर नियुक्ती मिळाली होती त्याच्या सेवा जोडणीची अडचण होती, ती आता सुटणार आहे. पार्श्वभूमी काय आहे? राज्य शासनाने 1 नोव्हेंबर 2005पासून नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना NPS लागू केली. ही योजना 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नोकरीत लागणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर लागू होते. नवीन काय ठरवलं गेलं आहे?
सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाचा लाभ NPSमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही सेवानिवृत्तीनंतर उपदान किंवा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना उपदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2. सेवा जोडणीचे मार्गदर्शन. जर एखादा कर्मचारी आधी एखाद्या पदावर नोकरी करत असेल आणि नंतर दुसऱ्या पदावर नियुक्ती झाला असेल तर त्या दोन्ही सेवाचा कालावधी एकत्र करून सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ दिला जाईल. पण त्यासाठी काही अटी असतील. सेवा जोडण्यासाठी कोणती अटी आहेत? अटी: सर्व अटी पूर्ण कराव्या लागतील. पहिली नियुक्ती नियमानुसार झालेली असावी. उदा MPSC. शैक्षणिक पात्रता वयोमर्यादा पूर्ण असावी. पूर्वीची नोकरी परिवीक्षा कालावधीत यशस्वीरित्या पूर्ण केलेली असावी. दुसऱ्या पदासाठी योग्य परवानगी देऊन अर्ज केलेला असावा. दोन नियुक्तीमध्ये अंतर असल्यास ते शासन निर्णय नियमानुसार असावे. तर परिवीक्षा कालावधी पूर्ण नसेल तरीही त्या सेवेला काही अटीवर ग्राह्य धरता येईल. जर एखादा कर्मचारी 2007 साली एका शाळेत शिक्षक म्हणून लागला आणि त्यानंतर 2015 साली दुसऱ्या जिल्ह्यात नवीन शिक्षकपदी लागला आहे, तर त्या 2007 ते 2015पर्यंतचा अनुभव आणि सेवा नोंदवून त्याला सेवानिवृत्ती उपदान मिळवता येऊ शकतो. यासाठी शासन निर्णयात दिलेल्या वरील अटी पूर्ण असणे आवश्यक आहे. NPS gratuity new rule हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचाऱ्यांवर लागू करण्यात आला आहे. निवृत्ती वेतनासाठी कर्मचाऱ्यांना मागची सेवासुद्धा ग्राह्य धरता येणार आहे. 30 एप्रिल 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.